आदरणीय वनश्री आमदार मोहनरावजी कदमदादा यांच्या वाढदिवसानिमित्त कराड येथे मान्य श्री अमोल बबन जाधव सर, ग्रामपंचायत सदस्य सोनकरे यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करण्यात येत आहे. मी जाधव सरांना विनंती करतो की त्यांनी ते वृक्षारोपण करावे.
झाडं धरा कोणतरी वरती.
पलीकडे साईडला मात्र तुमच्या पायात.
सरळ धरा. असते असं टाका.
दगड दगड पण टाका ना सर.
हे धरा.
दादा, पाणी घे बाहेर. घाला पाणी. घाला घाला पाणी. धरा. हां, नाही, ती काठी लावायची त्याला. तुम्ही पाणी घाला.
घ्या, पाणी घ्या.
घ्या घ्या पाणी. बघा, घ्या पाणी. दादा, घ्या जरा जरा घ्या सगळे पाणी लावा.
हो. नमस्कार. आज आमचे नेते वनश्री आमदार मोहनरावजी कदमदादा यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून Lokaseva karad महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आज या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि मला खूप आनंद होतो आहे की आज मला या ठिकाणी वृक्षारोपण करण्याची संधी लोकसेवेच्या वतीनं मिळाली. आदरणीय दादांचं झाडांविषयीचं प्रेम सांगली जिल्हा आणि तसंच महाराष्ट्रात सर्वदूर सगळ्यांना माहिती आहे की दादांनी वृक्षारोपण असेल, वृक्ष संवर्धन असेल, या चळवळीसाठी किती मोठं योगदान दिलं आहे. हे योगदान दिल्याच्यामुळं महाराष्ट्र शासनानं दादांना वनश्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्हा सगळ्यांना असं वाटलं की वृक्षारोपण करणं हेच दादांना शुभेच्छा योग्य ठरतील. त्या अर्थानं आम्ही सगळ्यांनी वृक्षारोपण करून दादांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्यात. दादांचं मार्गदर्शन सामाजिक कार्यांमध्ये आम्हा सर्वांना आहेच. याही पुढे लोकसेवा असेल किंवा आमचे ग्रामपंचायत असेल किंवा सगळ्या स्थानिक स्वराज संस्था, वेगवेगळ्या सामाजिक संस्था यामध्ये सामाजिक कार्य करत असताना दादांचा आशीर्वाद, दादांचं मार्गदर्शन नेहमीच आमच्या पाठीशी आहे. पुन्हा एकदा दादांना या ठिकाणी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.